नमस्कार. माढ्यावरनं आवर्जून आज उपस्थित राहिलेले माझे बंधू धैर्यशील दादा, उत्तम जानकर आणि अमोल दादा दोघंही पुढच्या सभेंना पुढे गेलेले आहेत. ज्याचा सार्थ अभिमान मला असा आहे, अशा सक्षणा आपले मार्गदर्शक जगत आणता पृथ्वीराज बापू, आपली बडी लढाई पास में आ रही है. त्यानंतर प्रकाश मस्केजी, विजयराव मोरे, विकास लवांडे, सुनील जगताप, माननीय लक्ष्मण माने, हिरालाल राठोड, सतीश मामा, सदा बापू, एस एन बापू, संदीप गुजर, प्रभुणे सर, विठ्ठल शेठ मणियार, सुभाष आप्पा ढोले, पौर्णिमाताई, वनिताताई, सत्यव्रत, प्रशाला लोकसभेला आदरणीय पवारसाहेब भोर, दौंड, इंदापूर आणि बारामतीची सभा, आपली सांगता सभा नेहमी इथे असते. आदरणीय पवार साहेबांचं हेलिकॉप्टर हे इंदापूरवरून निघालेलं आहे आणि पुढच्या दहा ते पंधरा मिनिटात आदरणीय पवार साहेब इथे येणार आहेत. नेहमीच आपली सभा ही मिशन स्कूलच्या त्या पटांगणात होते, पण लोकसभेपासून एक नवीन प्रथा इथे सुरू झाली आहे की ते ज्या ठिकाणी गेले पंचावन्न वर्ष आदरणीय पवार साहेब भाषण करत आले ती जागा आपल्याला मिळणे नाही, ज्याचा उल्लेख अमोल दादांनी आणि विकास लवांडेंनी केला. तुम्ही फक्त पक्ष घर केलं, आपली प्रचाराची जागा पण काढून नेली. आणि ही वास्तूमध्ये मागच्या इलेक्शनला रोहितवर या सभेची जबाबदारी होती आणि रोहितनी ही जागा शोधली. एस एन बापूंनी, सदा बापूंनी ठरवलं की आता तिथे आपल्याला नाही आहे म्हणून आपण इथे आलो आणि इथे जी विजय आपल्याला मिळाला ती ही लकी जागा आपली ठरली. पण लकी ठरली म्हणून पुढचा दीड दिवस काम कमी होत नाही हा, कारण का रात्र वैर्याची असणार आहे, त्याच्याबद्दल मी बोलणार आहे. पण मला आज इथे सगळ्यांचीच भाषणं ऐकली, मी अमोलदादाचं भाषण ऐकलं, प्रत्येकाच्या मनात एकच गोष्ट होती आणि मी अमोलदादाचा आवर्जून उल्लेख करणार आहे. धैर्यशील दादांचा तर प्रश्न आणि वेगळा आहे. सगळं जग पक्ष सोडून चाललं होतं आणि धैर्यशील दादा पाण्याच्या विरोधात पोहून पक्षात येत होते.
सगळी तिकडे चालली होती. आणि धैर्यशील दादा तेव्हा तुम्ही पक्षात आला होता, कुणाला विश्वास नव्हता धैर्यशील दादा सीट काढतील नाही काढतील, पण नंतर जी तुतारी माढ्यात सुरू झाली ती वाजायची थांबेच ना. आणि त्या आम्हाला लोक सांगायचे की तुमचं आणि अमोल दादाचं सांगता येत नाही, पण धैर्यशील दादाची तुतारी नक्की वाजणार. आणि गोष्ट खरी आहे. आणि ती तुतारी फक्त विधानसभे लोकसभेला नाही, विधानसभेलाही जोरात सोलापूर जिल्ह्यात वाजणार आहे. मी स्वतः तिथे प्रचार करून आले तुम्हाला की त्यांचं मत वाया जाणार आहे. याचं कारण असं की ना पक्ष त्यांचा आहे ना चिन्ह त्यांचं आहे. त्यांचं कुठलंही बॅनर बघा, त्या बॅनरच्या चिन्हाखाली लिहिलंय न्याय प्रविष्ट आहे, वो तुम्हारा नहीं है, अभी कोर्ट में केस चालू है. त्याच्यामुळे त्यांनी जो हक्क बजावलाय त्याच्यावर तो त्यांचा नाहीये. उद्याच तारीख आहे, पण ठीक आहे, आता आपल्याला काय, आता आपल्या पांडुरंगाने आपल्याला तुतारी दिली आहे, आता त्याचा त्या चिन्हाचं काय करायचं ते लोक बघून घेतील. पण मला एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की ज्या चुकीच्या पद्धतीने आदरणीय पवार साहेबांकडून पक्ष चिन्ह सगळं काढून घेतलं आणि काय सांगता ते आपल्याला, तर आम्ही कशासाठी गेलो? विकासासाठी गेलो. हा विकास, विकास पण तीनच आहे, विकास तीन, विकासासाठी गेलो आम्ही. कदाचित त्यांनी भुजबळ साहेबांचं पुस्तक वाचलं नसेल ते, बाकी काही असू दे, आमचे भुजबळ साहेब आमच्यापासून आता जरा वेगळ्या विचारात गेलेत, पण भुजबळ साहेब खरं बोलतात, ते खऱ्याला खरं बोलतात आणि शब्दाला पक्के आहेत. त्यांनी एक इंटरव्ह्यू दिला आणि त्यांनी खरं सांगितलं की ते पक्ष सोडून का गेले, तर स्वतःचं नाव तरी लिहायचं. मला पवार साहेबांनी एक गोष्ट शिकवली आहे, निनावी पत्र आलं तर ते कचऱ्याच्या डब्यात टाकायचं, कारण का निनावी पत्र लिहिणाऱ्याच्या मध्ये हिंमतच नाहीये. हिंमत असती तर स्वतःचं नाव लिहून त्यांनी पत्र केलं. आणि काय लिहिलंय पत्रामध्ये की विकास कसा होणार, नवीन चेहरा दिलाय तो कसा विकास करणार. अहो दोन हजार नऊ मध्ये ह्याच बारामतीनी मला दिला होता ना, दोन हजार किती नव्वद साली एकोणीसशे नव्वद मध्ये त्यांना पण मतं दिली होती का नाही? मग तीस वर्षापूर्वी कुणाकडे बघून मला आणि त्यांना पत पंत दिली होती? आदरणीय पवार साहेबांकडे बघून आम्हाला मतं दिली आहे. मी नेहमी सगळ्या पत्रकारांना सांगते की ओरिजिनल हा मतदारसंघ हा एकाच माणसाला कळतो, त्या माणसाचं नाव sharad pawar. ajit pawar आणि मी दोघंही परिवारवाद आहोत.
बरोबर आहे की नाही? मी तर परिवारवाद आहेच, पण ajit pawar पण परिवारवादच आहे. त्यांचे काका माझे वडील, त्यांच्यामुळे तर आम्ही आलो, नाही तर आम्ही दोघं बसलो असतो, तो काट्याचे वडील आणि मी लग्न होऊन जिथे गेले असते तिथे. पवार साहेबांनी आम्हाला संधी दिली आणि त्याच्यापेक्षा जास्त तो झाली. मी नाही काढणार त्याचं काय, माझ्यावरचे संस्कारच नाही. ठीक आहे, झालं, अर्धा तास थांबले, काय त्यांना नाही अडवलं, काय फरक पडत नाही. ठीक आहे, तुम्ही मोठे आहात, तुमची सत्ता आहे, तुमचं नाव त्या पदावर आहे, अधिकार आहे तुम्हाला मोठ्या लोकांना आमच्यासारख्या छोट्या लोकांना असं वागवण्याचा. साहेबांनी काढलं, पण ते साहेबांनी केलेलं सगळंच विसरले, सगळं त्यांनीच केलं असं ते भाषण करतात ना. म्हणजे एम I D C त्यांनीच काढली, विद्या प्रतिष्ठान त्यांनीच काढलं, साहेबांनी तर काहीच केलं नाही ना. विद्या प्रतिष्ठान कोणी काढलं? एम I D C कोणी काढली? आता ते मी काय बोलत नाही, मी माझा मतदान करणार आहे, त्याच्यात मी ठरवलंय कुणाला करायचं. कृषी विज्ञान केंद्र ह्या देशामधलं जे माझे बंधू आज राजेंद्र पवार यशस्वीपणे बघतात ते कोणी काढलं? म्हणजे M I D C Pawar साहेबांनी काढली, शेतीला हमी भाव साहेबांनी दिला, कृषी विज्ञान केंद्र साहेबांनी केलं, आणि ह्या देशातली सगळ्यात मोठी सरसकट सत्तर हजार कोटी रुपयाची कर्जमाफी कोणी केली? तर ते सगळं विसरले, आता जाऊ दे, कारण का त्या मलिदा गँगनी इतकं गुरफटलंय ना त्यांना, तो चष्मा जो अमोल दादाला बदलायला सांगितला तो ह्यांनी बदलला असता तर हा दिवसच आला नसता. आणि त्या ज्या टेक्स्टाईल पार्कमध्ये मला प्रश्न विचारायचा आहे, ते टेक्स्टाईल पार्क आदरणीय पवार साहेबांनी मंत्री असताना मारा मार तिथे बारामतीत आणलं, सहा हजार लोक तिथे कामाला असायची, आज किती लोक आहेत कोणीतरी हिशोब करा. पन्नास टक्के तिथल्या फॅक्टरीज आज बंद आहेत. पाचशे रुपयाची काय किंमत? अरे हो, सोन्याचा चमचा घेऊन आले जन्माला मी. पंधराशे रुपये हिला काय कळणार, सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आले. हो Supriya sule सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आली, पण एक तुम्हाला सांगते की ह्या सोन्याच्या बांगड्या घालते ना, या सहा सोन्याच्या बांगड्या आहेत, ह्या सोन्याच्या बांगड्या शारदाबाई पवाराच्या आहेत. माझी आजी जोपर्यंत बाई जिवंत होत्या त्यांच्या हातात ह्या सोन्याच्या बांगड्या होत्या. त्या गेल्यानंतर सहा ह्या बांगड्या माझ्या आईला दिल्या. त्या सहा बांगड्या माझी आई सोन्याचं काही घालत नाही म्हणून तिने कपाटात ठेवल्या. माझ्या लग्नात मला दि-, दिल्या. तो दिवस आणि आजचा दिवस, माझी ताकद कुठून येते तर शारदाबाई पवाराच्या या सहा सोन्याच्या बांगड्यातून येते. आणि ह्या सोन्याच्या बांगड्या आणि माझ्या तोंडातला सोन्याचा चमचा हा कुठल्या इन्कम टॅक्स, सीबीआय, ईडीचा नाही, तो गोविंदराव पवार आणि शारदाबाई पवारांच्या कष्टाच्या रक्ताच्या पैशातून घातलेल्या या सहा सोन्याच्या बांगड्या आहेत. आणि ज्या माळाच्या देवीवर माझी आजी नेहमी जायची, तो दिवस आणि ती कथा माझी आई आणि माझ्या काकी, माझ्या मोठ्या काकी सगळ्यात, त्या नेहमी मला ती कथा सांगायच्या. रजनी इंदुलकर तुम्हाला माहिती असतील ऐकून, ज्यांच्यावर मध्ये रेड झाली होती, त्या रजनी इंदुलकर त्यांची आई, ज्यांना मी मोठी आई म्हणायची, मोठ्या काकींनी मला एक गोष्ट सांगितली होती. त्या मोठ्या काकींनी मला असं सांगितलं होतं की आदरणीय पवार साहेब एकदा मुंबईला गेले होते, तेव्हा काही तिथे दंगल झाली, दगडफेक झाली आणि त्या दगडफेकीमध्ये साहेबांच्या गाडीला काहीतरी दगड लागला. मला वाटतं बापू तुम्हाला ती गोष्ट माहिती असेल. कुठे गेले बापू? हा, ताव माधवराव तावरेंना लागलं होतं, करेक्ट? त्यांना लागलं होतं आणि साहेबांच्या गाडीवर दगड मारला होता, बरोबर? आणि साहेब गाडी चालवत होते आणि तेव्हा ती दंगल झाली होती. एस एन बापूंना माहिती आहे ती सगळी गोष्ट. आणि मग ते आले आणि दोन दिवस, तेव्हा तर काही मोबाईल नव्हता, कोणालाच माहिती नव्हतं काय झालं काय झालं काय झालं. दगड लागली, दंगल झाली, पुढे काय झालं? तेव्हा माझ्या आजीच्या मनात होतं की शरद परत आला ना, सुखरूप आला तर मी माळाच्या देवीवर जाईन आणि तिची ओटी भरीन. तो दिवस आणि आजचा दिवस, जेव्हा जेव्हा आम्ही बारामतीला येतो, माझी आई आणि मी माळावरच्या देवीला जातो. परवा मी माळावरच्या देवीला गेले होते, एक माणूस मला भेटला. ही कथा माझी नाहीये, त्या माणसाचं नाव घेऊन सांगते मी तुम्हाला. ते म्हणले, ताई ही माळावरची देवी आहे. म्हटलं मग मी नेहमीच येते इथे, माझी आजी यायची, मी येते श्रद्धेने इथे येते. ते म्हणले, मी एक विनंती करू का तुम्हाला? म्हटलं काय? तुम्ही म्हणता ना रामकृष्ण हरी वाजवा तुतारी. म्हटलं हो मी म्हणते ना. ते म्हणले थोडा बदल केला तर चालेल का? म्हटलं म्हणा. ते म्हणले ऐका नीट, तो माणूस म्हणतोय, मी म्हणत नाहीये, नीट रेकॉर्ड करून दाखवा, नाही तर अर्धच दाखवाल की Supriya sule म्हणाले, मी म्हणत नाहीये, त्या माणसाने सांगितलंय, तो माणूस बारामतीचा आहे. त्या माणसाने असं मला सांगितलं, सात बारा वाचवा, सात बारा वाचवा, तुतारी वाजवा. माळावरच्या मंदिराच्या समोरची सगळी जी जमीन आहे त्याला उद्देशून तो माणूस मला म्हणत होता की सात बारा वाचवा वाचवा तुतारी. याचा अर्थ मी काही अजून सांगायची गरज नाही, रामकृष्ण हरी. ते माळावरची.